नमस्कार, मी संजय शरणप्पा पत्रिके. मी सध्या लातूर येथे वकिली व्यवसायात स्थायिक झालेलो आहे. मी इथं आज मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा येथे massage करण्यासाठी आलो. येथील massage अंध व्यक्ती massage करतात आणि ते इतका चांगल्या प्रकारे massage करतात की आपल्या शरीरातील छोटे छोटे पॉईंट जे की आपल्या शरीरातील रोग कमी करण्यासाठी, वेदना कमी करण्यासाठी जे उपयुक्त आहेत ते पॉईंट पकडून ते massage करतात व जे वेदना ज्यांना आहेत, जे काही त्रास आहे तो त्रास इथं येऊन कमी होतो. हा माझा अनुभव आहे आणि मागील जवळपास 3 ते 4 वर्षापासून दर 15 दिवसाला, महिन्याला मी येथे या वेदना मुक्ती केंद्र बुधोडा इथे येत असतो. इथला परिसर अत्यंत सुंदर, शांत आणि निसर्गरम्य आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी हे व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी एकदा इथे येऊन भेट द्यावी व आपण वेदनामुक्त व्हावं असं मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.